नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतोय की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा NDAचं सरकार स्थिरस्थावर झालेलं आहे. म्हणजे गेल्या 3 टर्ममध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDA यांचंच सरकार आपल्याला पाहायला मिळते किंवा विविध राज्यांमध्ये सुद्धा भाजपाची सरकार आलेली आहेत. महाराष्ट्रात सुद्धा भाजपाचंच सरकार आहे आत्ता. त्याच्या आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी त्या ठिकाणी भाजपासोबतच ते सरकार होतं. आणि या सगळ्या कालावधीमध्ये प्रामुख्याने न्यायसंस्था, न्यायाधीश या सगळ्या किंवा न्यायाची प्रक्रिया असेल या सगळ्यावर एक चिखलफेक करण्याचा जो एक अनेकांनी प्रयत्न केलेला आहे, विशेषतः विरोधकांनी, तो आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः ज्या वेळेला आपल्या बाजूने निकाल लागतो त्यावेळेला न्यायसंस्था चांगली असते, जेव्हा विरोधामध्ये निकाल लागतो तेव्हा लगेच त्या न्यायसंस्थेवर चिखलफेक करायची किंवा त्यातल्या न्यायाधीशांचे कुठले कुठे कोणाशी संबंध आहेत हे सगळं जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यातून या ठिकाणी आपलं राजकारण साधायचं, असा सगळा प्रयत्न आपल्याला गेल्या अनेक वर्षामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे कोणतंही काहीतरी घडलं, एखादी घटना, की त्याला लगेच राजकारणाचा अँगल द्यायचा हे आपल्याला पाहायला मिळतं. जसं मध्यंतरी नरेंद्र मोदी हे चंद्रचूड जे सरन्यायाधीश होते भारताचे, त्यांच्या घरी गणेशोत्सवानिमित्त गेले होते, त्यावेळेला केवढं राजकारण करण्यात आलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये सध्या अशाच पद्धतीने न्यायाधीशांच्या नावाने ठणाणा सुरू आहे. एक तर आपल्याला माहिती आहे की राहुल गांधी यांच्यावर नुकतेच सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले. सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं आणि ते एका या मुद्द्यावर होतं की राहुल गांधी यांनी जेव्हा त्यांची पदयात्रा होती त्यावेळेला एक वक्तव्य केलं होतं की भारताची जवळपास 2000 चौरस किलोमीटर एवढी जमीन चीनने कब्जा केलेली आहे, चीनच्या ताब्यात आहे, चीनने हडप केलेली आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्याच्या विरोधामध्ये काही लोक न्यायालयामध्ये गेले आणि तेव्हा त्या संदर्भामध्ये न्यायालयात न्यायाधीश Dipankar Datta यांनी राहुल गांधी, म्हणजे स्वतः राहुल गांधी उपस्थित नव्हते, पण त्यांच्या वकिलांना ते म्हणाले की तुम्ही भारतीय आहात, म्हणजे राहुल गांधी भारतीय आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीने वागणं किंवा अशा पद्धतीने बोलणं हे योग्य नाही, आपण भारतीय आहोत याचं भान ठेवलं पाहिजे, असा त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. आणि ते स्वाभाविक आहे की चीनच्या संदर्भामध्ये किंवा चीन आणि भारत यांच्या संदर्भात बोलताना आपण आपलीच जमीन कशी घेतलेली आहे, कोणाचं लक्ष नाहीये किंवा जमीन लुबाडलेली आहे, कोणते पुरावेही नाही आहेत राहुल गांधींकडे, पण राहुल गांधी फक्त आरोप करतात. त्यामुळे राहुल गांधींनी आरोप केला म्हणजे ते ब्रह्मवाक्य आहे, ते सत्य आहे, त्याच्या पलीकडे कोणतं सत्यच असू शकत नाही, अशी अनेकांची धारणा असते. आणि त्यामुळे Dipankar Datta यांनी म्हटल्यावर लगेच Dipankar Datta हे या सगळ्या विरोधकांचे विलन बनले. अर्थात दीपांकर दत्तांना काही फरक पडत नाही, कारण अशा पद्धतीने टीका न्यायाधीशांवर होत असतात. तेव्हा ते लगेच विलन बनले, खलनायकाच्या पंक्तीत जाऊन बसले आणि मग त्यांचा कुठले वेगवेगळे फोटो जे आहेत ते समोर यायला लागले. याच सगळ्या सिस्टीमने, कारण आता राहुल गांधींना कोणतरी बोललंय म्हटल्यानंतर लगेच राहुल गांधींचे समर्थक असतील, सोशल मीडियातले त्यांचे समर्थक असतील, यांनी सगळ्यांनी दीपांकर दत्तांना विलन ठरवायला सुरुवात केली. त्यातच प्रियांका वड्रा ज्या राहुल गांधींच्या भगिनी आहेत, खासदार आहेत, त्यांनी सुद्धा म्हटलं की अशा पद्धतीने कोण देशभक्त आहे किंवा कोण देशद्रोही आहे हे न्यायालयाने ठरवू नये. मुळातच Dipankar Datta यांनी राहुल गांधींना कुठे देशद्रोही म्हटलेलं नाही किंवा देशभक्तही म्हटलेलं नाही, केवळ त्यांना एक सल्ला दिलेला आहे. तर ते केल्यानंतर लगेच Dipankar Datta यांच्याबद्दलचे फोटो आले आणि त्यांचा एक जुना फोटो ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यामध्ये Dipankar Datta उभे आहेत असा एक फोटो खोडसाळपणे एक तयार करण्यात आला. म्हणजे अर्थात तो फोटो आहे पण तो वेगळ्या पद्धतीने आहे, पण तो फोटो तेवढाच कट करून तो टाकण्यात आला की बघा Dipankar Datta या दोन्ही व्यक्तींच्या मध्ये आहे, त्याचा अर्थ ते भाजपाचे समर्थक आहेत किंवा म्हणजे त्यांची विचारधारा ती आहे, हे दाखवण्याचा एक खोडसाळपणा हे काही लोकांनी केला. आता मूळ फोटो जो आहे तो कसा आहे, तर मुळात ही घटना जी आहे ती घडलेली आहे 2022ला, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. तो काय आत्ताचा फोटो नाहीये, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला मुंबई उच्च न्यायालयाने एक कार्यक्रम घेतला होता, बहुतेक पुरस्कार वितरण आहे किंवा गौरव समारंभ आहे अशा पद्धतीचा कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री या नात्याने उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित केलेलं असणार, तेव्हाचा तो फोटो आहे. त्याच्यामध्ये मग अनेक न्यायाधीश दिसतात, अगदी आत्ताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे सुद्धा त्याच्यामध्ये उभे असलेले दिसतात. मग काय अर्थ काढायचा याचा? म्हणजे प्रत्येक गोष्टीचा काहीतरी घाणेरडा अर्थ काढणं हे आजकाल राजकारणी लोकांचं एक लक्षण बनलेलं आहे. प्रत्येकाचा काहीतरी राजकारणात अँगलनेच बघायचं, त्याला दुसरं काही त्याच्यामध्ये असूच शकत नाही. तर तो फोटो मुळातला होता, त्यातला तो फोटो काढून Dipankar Datta बघा कसे भाजपाचे समर्थक आहेत किंवा आणखी कोणत्या विचारधारेचे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
तर अशा पद्धतीने हा ठणाणा चालू आहे. आता आणखी एक महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे ते म्हणजे Aarti Sathe नावाच्या प्रवक्त्या, ज्या भाजपाच्या प्रवक्त्या होत्या, 2023 मध्ये त्यांची भाजपाच्या प्रवक्त्या म्हणून नियुक्ती झाली होती. आता त्यांचीच नियुक्ती हे मुंबईतल्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून झालेली. अर्थात त्या वकील पेशातल्याच असणार, त्यांनी त्या पद्धतीने प्रॅक्टिस केली असेल, त्या पद्धतीने पात्रता मिळवली असेल, त्यामुळे ते न्यायाधीश झाल्या. पण त्यावर लगेच आक्षेप घ्यायला सुरुवात झाली की भाजपाच्या प्रवक्त्यांची नियुक्ती न्यायाधीश म्हणून केली. मुळातच त्या आता भाजपाच्या प्रवक्त्या नाहीयेत, त्यांनी त्याचा राजीनामा गेल्या वर्षीच दिलेला आहे. अर्थात ते यासाठीच असेल की त्यांना वकिलाच्या पेशामध्ये किंवा कायद्याच्या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल, त्यामुळे आता राजकीय क्षेत्रामध्ये आपण आणि वकिलाच्या पेशामध्ये राहू शकत नाही, यामुळे त्यांनी तो राजीनामा दिला आणि त्या आता पूर्ण वेळ कदाचित कायद्याच्या क्षेत्रामध्ये त्यांची न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. तर त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे आमदार आहेत रोहित पवार यांनी लगेच आक्षेप घेतला, हे कसं काय चालेल, याच्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी भेदभाव होतील, या न्यायाधीश असताना अर्थातच त्या ठिकाणी एकतर्फी निकाल दिला जाऊ शकतो, अशा पद्धतीने त्यांनी म्हणण्याचा प्रयत्न केला. मुळातच ते आता भाजपामध्ये नाहीत आणि त्यांना भाजपाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी जो काय कायद्याचा अभ्यास केला असेल त्याच्यात आणखी प्रगती केली असेल आणि तिथून त्या न्यायाधीश झालेले आहेत, त्यात आक्षेप घेण्यासारखं काय? आणि Aarti Sathe ज्या आहेत त्या आरती साठेंच्या समोर सगळ्या काय केसेस भाजपा आणि काँग्रेस किंवा भाजपा आणि आणखी त्यांचे विरोधक यांच्याच केसेस येणार की काय रोज, की ते अन्याय करायला बसलेले आहेत सगळ्यांवर? काहीतरी भान बाळगलं पाहिजे की न्यायाधीशांसमोर हजारो केसेस येत असतात, मग त्या अनेक ज्या केसेस आहेत त्या वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या असू शकतात, त्यांचाही समावेश असेल. प्रत्येक केस काय राजकीयच असेल असं नव्हे. म्हणजे जणू काय फक्त न्यायालयामध्ये एनडीए विरुद्ध इंडिया आघाडी, भाजपा विरुद्ध काँग्रेस, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी याच केसेस येत आहेत आणि त्या सगळ्या केसेस ज्या आहेत त्या या आरती साठेंच्या समोर येणार आहेत असंच जणू काय ठरवलेलं आहे आणि त्यातून आमच्यावर आता अन्यायच होणार असं म्हटलं गेलं. आणि मुळात हे बोलण्याचा अधिकार काँग्रेसला तर नाहीच आहे. मुळात ही नियुक्ती जी झालेली आहे साठेंची ही काय भाजपाने केलेली नाही, ही कोलेजियमच्या माध्यमातून नियुक्ती होते. 1993 पासून कोलेजियम ही पद्धत अंमलात यायला सुरुवात झाली. त्याच्या आधी राजकीय नियुक्त्या व्हायच्या, म्हणजे राजकीय पक्ष जे आहेत, जे कोणी सत्तेत असतील ते नियुक्ती करायचे न्यायाधीशांची.
मग तेव्हाचा जर एखादा घटना आठवायची झाली तर बहरुल इस्लाम यांची आठवायला पाहिजे आपल्याला. इंदिरा गांधींनी त्यांची नियुक्ती पहिली राज्यसभा खासदार म्हणून केली 60च्या दशकामध्ये. 72 मध्ये त्यांना राज्यसभा खासदारकीचा राजीनामा द्यायला लावला आणि त्यांना न्यायाधीश केलं उच्च न्यायालयाचं. तिथून ते पुढे आसाम उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश झाले. तिथून पुढे त्यांना सर्वोच्च न्यायालयाचं सरन्यायाधीश बनवण्यात आलं. आणि ते सरन्यायाधीश असताना त्यावेळेला त्या ठिकाणी इंदिरा गांधींची भ्रष्टाचाराची केस होती. ती केस जी आहे ज्याच्यामध्ये सगळे आरोप जे आहेत ते फेटाळले गेले आणि त्या मुक्त झाल्या आरोपातून. पुन्हा एकदा तेच बहरुल इस्लाम जे आहेत ते पुन्हा निवृत्त झाले सरन्यायाधीश म्हणून आणि पुन्हा काय झाले, खासदार झाले राज्यसभेचे. मी याला काय म्हणणार, याच्यात कोणती नीतिमत्ता आहे? आता तरी तसं होत नाहीये. आता तर सगळं कोलेजियमच्या माध्यमातून होतं. पण आरोप कोणावर केला जातो तर सरकारी पक्षावर, की सरकारने नियुक्ती केली. तर हे जे सगळे न्यायाधीशांच्या नावाने, न्यायालयांच्या नावाने, न्याय प्रक्रियेच्या नावाने हा जो ठणाणा चालू आहे त्याच्यामागचं कारण हेच आहे की एकूणच या सगळ्या व्यवस्थांवर लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल, अविश्वास निर्माण होईल, हाच प्रयत्न चालू आहे, बाकी काही नाही. लोकांनी त्यामुळे समजूतदारपणे हे सगळं पाहिलं पाहिजे. कुठल्याही राजकीय अँगलने, राजकीय दृष्टिकोनातून याकडे पाहता कामा नये. कारण राजकारण्यांचा आजकाल हाच प्रयत्न आहे. कारण की केंद्रामध्ये आपण काही निवडून येऊ शकत नाही, वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपली हार होते, आपल्या पक्षातले लोक भाजपामध्ये जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मग उरलेला वेळ कसा घालवायचा, तर मग असे आरोप वेगवेगळ्या संस्थांवर करायचे. जे आत्ता आपण पाहतोय निवडणूक आयोगावर आरोप होतात, EVMवर आरोप होतात. जसं न्यायालयामध्ये आपल्या बाजून निकाल लागला की न्यायालय चांगलं असतं आणि विरोधात निकाल गेला की न्यायालय वाईट असतं, न्यायाधीश वाईट असतात, न्यायाधीशांचे मग फोटो काढले जातात वेगवेगळे शोधून. तसं EVM जे आहे ते आपण जिंकलो की EVM छान असतं, पण जेव्हा आपण हरतो, लागोपाठ हरायला लागलो की EVM दोषी, EVM मध्ये काहीतरी गडबड घोटाळा असतो, मग लगेच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या याची मागणी व्हायला लागते. यातून दिसून येतं की या सगळ्या संस्था ज्या आहेत यांच्यावर संशय निर्माण करायचा लोकांच्या मनामध्ये. हे सगळं या संस्थांमुळे आम्ही हरतोय, नाही तर आम्ही काय हरायला एवढे काय कमकुवत नाही आहोत. आम्हाला हरवलं जातं या संस्थांच्या माध्यमातून, हे सांगण्याचा या सगळ्या विरोधी पक्षांचा प्रयत्न आहे. उद्या कदाचित ते सत्तेवर आले तर याच सगळ्या संस्था त्यांना चांगल्या वाटायला लागतील बघा.
हेच सगळं चांगलं वाटायला लागेल आणि हे सगळं कसं योग्य आहे हे ते सांगतील आणि जुनं सगळं विसरून जातील त्याच्यावर आरोप केलेले. पण आज सत्तेत नाहीयेत तेव्हा सगळ्या संस्था त्यांच्या दृष्टीने वाईट आहेत आणि म्हणून हा न्यायाधीशांच्या नावाने ठणाणा सुरू आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.